हे बघा, हे झालं आमचं ऍक्सिडेंट.
किती वेळा आठवण काढली सॅमी तुझी. सॅमी तुम्हीच सगळ्यांना मोठी केलीस. आमच्या पायलला पण. आम्ही तर सगळ्यांना सांगतोय, मी तर बिंदास सांगतो.
मी पण सांगतो का मला सॅमीनीच पुढे आणली. पहिला गाणं आमचं सॅमीच्या सोबत.
कॉंग्रॅच्युलेशन. Congratulation, Congratulation.
congratulation. कोणीतरी म्हणजे माझं नाव घेतलं, बस बस.
अरे नाही, पण खरी गोष्ट ही आहे का मला म्हणजे पहिला गाणं सॅमी सोबतच केलेला टिकटॉकला आणि तेव्हापासूनच माझी सुरुवात झाली.
बाय.
अरे पाचशे दिला मेंटल.
ब्लॉग बनवू का नको बनवू तो विचार पडले आता. अरे बेकार गाडी ठोकली ना एका लेडीजनी, आणि पोलीस लोक आहेत ना सच्च्याची बाजू घेत नाही, लेडीजची बाजू घेतात. का कानून सर्वांसाठी बनवलेलं आहे, कायदे कानून सर्वांसाठी असतात, का लेडीजसाठीच नाही. म्हणजे कुठलीही लेडीज येऊन आणि एखाद्या पुरुष व्यक्तीला आणि कोणी कोणी मुलं असतील, कोणी काही लोक असतील, ते कोणत्याही खोटा लोटून कोणाला कधीही फसवतील. पण एक लक्षात ठेवा, कानून कायदे सगळ्यांबाजून एकच ठेवा. कारण की एवढी बेकार माझी गाडी ठोकून सुद्धा पोलिसांनी तिला काही बोलले ना, सरळ FIR लिहून घेतली, तिला बोलले जा तू, ती निघून गेली. आम्हाला एक फक्त कागद दिले लिहून, जा आणि सर्व्हिस सेंटरला. म्हणजे पैसे आम्हीच खपायचे का? आमची उलट गाडी ठोकून आम्हीच पैसे खपायचे? हा, तुमच्या हातात कानून असला म्हणून तुम्ही काहीही करणार का? हा, आम्ही काही ते चुतिया बसलोय? म्हणजे आम्ही ऍक्च्युली मग जे लोक करतात ना की जेव्हा गाडी ठोकतात दे दनादन दे फटके मारून जे साईडला होतात ना, ते चांगली गोष्ट आहे. मग कधी पण आहे ना, तुमच्या हातात आज तुमच्या अंगावरती वर्दी आहे, तुम्ही एक एक चांगले साहेब आहे, दोन्हींची बाजू सेम द्यायची. ज्याची चुकी असते ना त्याला न्याय द्यायचा असतं, चुकीवाल्याला न्याय द्यायचा असतं.
काही बोलणार नाही, कारण की फायदा नाही.
हा,
आम्ही बोललो पोलीस
ज्याची चुकी त्याला तुम्ही न्याय देता, ज्याची चुकी नाहीये त्याला काहीच नाही, म्हणजे तो असाच. हा,
पोलिसांचं असं म्हणणं आहे की ती लेडीज आहे, तेव्हा तिला तुम्ही काय बोलू नका. झाला ऍक्सिडेंट तर ठीक आहे, तुम्ही तुमचा क्लेम स्वतःहून करून घ्या, भरपाई ठीक आहे, आम्ही तेही मान्य करतो, करून घ्या. पण उद्या सकाळी घर एक्स्ट्रा झाला असता तर परत काय गोष्टी असतात.
आणि अक्षरशः मरणातून आम्ही वाचलोय, बाहेर निघलोय.
पण आता आम्ही जास्त बोलू नये, वाचतोय, मरणातून वाचतोय.
तुम्हाला व्हिडिओ नक्की दाखवेनच का गाडी पलटी झाली ती डायरेक्ट आमची.
कारण की काय होतं माहिती आहे का, आता आम्ही एवढं बनवतोय, मला माहिती आहे उद्या सकाळी पोलीस लोक बघतील तर आमच्या आक्षेप करतीलच. मी असं नाही बोलत, आम्ही पोलिसांची बाजू चुकीची नाही दाखवत. आमचं असं म्हणणं होता की तुम्ही जे जसं तुम्ही लोक बोलत होती की तुम्ही चला म्हणजे कानूनचे संविधानाचे
दोन साहेब आले, आम्हाला बोलतात चला न्याय तुमच्या बाजून होईल. आम्ही गेलो पोलीस स्टेशनला, पण जर मला जास्तच जर मोठा मॅटर करायचा असता, मी पण मोठे मोठे लोकांना कॉल केला असता, मोठे मोठे लोकांना कॉल केला असता.
जाऊ दे, जाऊ दे, नको कोणाची नावं घेऊ, सोड विषय.
एवढं सॅमी कालनच्या याच्यामध्ये दम आहे, पण जाऊ दे, छोटा लेडीज होती म्हणून मी पण शांत बसलो, काय बोललो ना. मी तिला पण बोललो, जर तू जर जास्त आमच्यावर बोलत असेल ना, मी पण 100 बाया उभ्या करीन, 100 बाया उभ्या करीन. मग बोलू का बोला, नको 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 नको, मला विषय नाही करायचा. बरोबर तोंड खाली कर तुझा पण, समाजला जास्त बोलत होती ती पण.
तिचा आणि ते पोलिसांचं असं म्हणणं झालं की जाऊ दे, जास्त काय लागला नाही म्हणून तुम्ही तुमचं सॉल्व करा. ठीक आहे, आम्ही सॉल्व केला, पण आमचं असंच म्हणणं होतं की तुम्ही दोन्ही बाजूनी निकाल द्यायला होता. ठीक आहे, ते पोलीस आहेत, शेवटी त्यांच्या पुढे आपण नाही बोलू शकत. ते 17 जणांची कामं करतात, आपण एक असतो.
दोन शब्द आम्ही बोलायला लागलो तर उलट आमच्यावर चढून बोलतात. म्हणजे तुमच्या मध्ये कानून असला की तुम्ही काहीही कराल का? मग तुम्हाला आम्ही रिस्पेक्ट देतो, सर बोलतोय हा, आणि तुमच्या हातात कानून गेला म्हणून तुम्ही आम्हाला काहीही बोलाल, हा थोडा असणार आहे का? हा म्हणजे आम्ही तुमची बाजू घ्यायचीच नाही का?
त्यांना बोलून नाही रे साहेब लोकांना, परत ते आज व्हिडिओ बनवते आपल्याला उलटा ते.
मग
आम्ही तुम्हाला उलट नाही बोलत साहेब, तुम्ही परत एकदा ऐका आम्ही काय बोललो किंवा हा काय बोललाय. तेवढाच होता की आम्हाला असं म्हणणे होता की आमची बाजू तुम्ही ऐकली ती छान आहे, पण काहीतरी आमच्याकडून थोडाफार आता बघा जे पण काय खर्च होईल ते आम्ही भरू, खर्च तर काय मोठा नाही, पण एक सॅटिस्फॅक्शन असतो ना माणसाला की आमच्या बाजून काय झालं असं. ठीक आहे, जाऊ द्या, त्यापेक्षा
शेवटी आता आमच्याच पदरचे जाणार आहेत ना पैसे. किती गाडी ठोकले बघा, किती मरणातून वाचलं ते पण दाखवतो आम्ही.
जाऊ द्या सोडा. पुढे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल,
पुढे पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आम्ही.
बघा. जसं तुम्हाला माहिती आहे, मी चाललेलो होतो सामेला घेऊन पत्रिका वाटायला, आणि देवकृपेने आम्ही बराचसा वाचलो. आमचा झाला ऍक्सिडेंट. हे बघा, हे बघा, हे झालं आमचा ऍक्सिडेंट.
गाडी पडली ती खाली.
पूर्ण गाडी पलटी होता होता वाचलो आम्ही पूर्ण. आणि इथून एक गाडी रिव्हर्सला आली आहे. या ताईंनी, आता ताईच म्हणावं लागेल ना, पुरुष असता तर बरोबर बोललो असतो. हे बघा, ही ती गाडी होती, ही गाडी रिव्हर्सला आली आहे आणि आमच्या गाडीला ठोकलं त्यांनी, बरोबर. आणि हे पूर्ण मागचं आहे बघा, हे साईडचा,
ही बघ गाडी आपली इथं होती, तिची गाडी तिकडची आली
तिथून सुसाट आली रिव्हर्स तरी आम्ही खूप वाचवली आमची गाडी.
आणि वाचवले गाडीला.
आणि हे बघा इकडून जर हे डिवायडर नसतं तर आमची गाडी आज पलटी मारली असती 200%. हे बघा, बघूया साहेब वगैरे आलेत आणि ताई आहेत, ते ताई बोलतात का चुकी तुमची होती कारण की तुम्ही गाडी रिव्हर्सला नाही घेतली. तर ठीक आहे, आता पोलीस स्टेशनला गेल्यावरच समजेल.
बाकीच्या पोरांना कामावर नसून जायचं ना, ते लोक बी बोलले ते का चुकी कोणाची आहे ते.
हा
बघा कसा बॉडी गार्ड यो बघा, यो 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 नाही रे भाई, नाही नाही नाही.
अरे पाचशे दिला मेडिकल.
त्याला चुकलो आपण, दोन शूज ठेवलेले होते आम्ही. हुशार आहे तुम्ही. काय बोलता पोरगी ढय पोरगी बघा डोक्यान कशी आहे.
ते मला
कौशी झाली,
काय करू झाले?
कौशी दिसते आता तू.
मी आवडीशीच आहे, मी फक्त साडी लावून एकच झाली.
मोठी दिसते काय?
मस्त कमी केली बघ ना तिने.
नाही पण तुला आल्या आल्या मी मम्मीला बोललो की ती कमी दिसते, बोललो का नाही तुम्हाला की कमी दिसते ती?
उलटी आज ट्रेनरने लय घेतला, लय मारली, खरंच मारली.
मारली मारली खलास.
आणि कधीतरी जाते मारायला नाही.
ती बरोबर बघून आली, गाडी आहे, दोन शूज आहेत.
काहीच आम्हाला पायलने बघा रवा बनवले.
मेन पायल पाटील.
आता यांच्या घरात पूजा झालेली, तिकडे धुपवारी चालली बघा.
पूजा याच्या लग्नाची पूजा झाली.
तर पूजा झाल्या झाल्या इकडे प्रसाद झाले. हे बघ नवरदेव नवरी नवीन लगीन झाले नाही प्रसाद दिले का तर यावी आम्हाला सस्त्यान मस्त भागवला. नाही तर याची लग्नात गेलो होतं तर डाल मुंडी मटण मच्छी वगैरे जे भेटलं असतं ते भेटलं असता. भले 200 रुपयाचा तर जेवायला गेला असता आमच्या पोटात.
दालमुंडी आमच्याकडे मग
त्याच्या मुला यांनी सस्त्यान मस्त 30 रुपयाची रव्यान आम्हाला भागवला.
असू दे आता मामीच्या कडची गोर का काय राव काय नाही.
मामीस आणि मामूस.
हा
अरे पण तुम्ही अंगठी वाचवली त्याचा कर.
काकण बांधाला.
हा इमर्जन्सीला कधी कुठली अडचण आलीस ती तर ती अंगठी सोनार जाऊन ठेवायला भेटलीस ती.
आमची आपण बनवू काय रॉकी?
हा
मग
पण का तुझ्या कपालाला टिकली ना बघली, पण आज टिकली बघ.
देवलान गेलता.
म्हणजे वाटला पाहिजे नवी नवी नवरा तवरा शौर्य बाणीलाच.
हा. नवीन नवीन येणार बाई, नवीन नवीन
बाई मनन गाडीचं दुःख पण आहे आणि चेहऱ्यावरती स्माईल पण आहे. पण दुःख कधी कोणाला दाखवायचं ना, कितीही मोठा संकट आला तरी पण हसत राहायचा.
नाही कॅच
आज माझ्यावरती पण लय मोठा संकट, पण मी बघा हसून दाखवतो लोकांना, दुःख दाखवत नाही.
हो गाडी ठोकली.
गाडी बघ जा कशी ठोकले.
ऍक्सिडेंट होऊन आले आम्ही.
अरे मरता मरता वाचले आमची गाडी अशी पायटी मरलेली.
हे बस.
गाडी आली.
बघ जा बाहेर. पायल पाटील आणि गाईचं नाव बघा.
आहे पायल पाटील.
पायल पाटील. अजून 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 हा अजून दाखव.
अजून आहे, बघितला मगाशी. या बघा.
अभ्यास करतो या पायल पाटील
मी दाखवत हे दाखवलं कोणाला तुम्ही? रॉकीला,
हा रॉकी,
रोकीला.
रॉकीला दाखवला.
हा नाही याने तर कोणलाच आमंत्रण नाही लग्नाचा.
रॉकीने एवढूस नाव नाही टाकलं, एवढूस पण आहे,
वा वा खुश बघ ना खुश तो आवरा खुश आहे, आवरा खुश आहे का त्यांनी किती पेट्या वाचवल्या असतील, 10 पेट्या, 20 पेट्या, 25 पेट्या वाचवल्या, पण बाईनी 100 रुपयाचा हार घालून बाकी खुश झाला.
एवढूस पण नाव नाही. असू दे काय.
पायल.
ए आणि एकदा पायल एकदा बोल ब्लॉग मध्ये सॅमीच्या पण की खरोखर तुम्हाला माहित नव्हतं का लग्न करणार आहे?
रॉकी आमचा खुश आहे. काय नव्हता माहिती.
तुम्हाला माहित नव्हता ना?
डायरेक्ट लग्नाला गेला तेव्हा मला कॉल केला का मी लग्न करते, म्हणून मी रडत होतो.
हा सांग. समोर विचार समोर सांग.
मी ब्लॉग म्हणजे अशी तोंड का लपवते
सगळी मला
अरे पण मी काय बोलता, तुझा लढाचा कारण म्हणजे सांगू का, तुला साडी घागरा नाही भेटला म्हणून लढलीस तू.
बरं?
आता तर घेणार आहे, घेणारच ना.
नऊवारी
पूजेला पूजेला जेव.
नवरीपेक्षा भारी मीच दिसलो पाहिजे.
व्हाईट साडी ना तर व्हाईट नऊवारी.
वाईट.
हिला सफेद साडी येते का केस खुल्या सोराला लागतो.
मंजुलिका.
आणि आणि अशी कुठली तरी गल्ली बघ आणि तिथं सोर. पण मी काय सांगता, तुम्हीच जर व्हाईट कपडे घातलं तर
वाईटच कपडे घालणार आहे.
गावातली
तू व्हाईट कपडे घालणार नाही कसं?
बुजगावण्यासारखा बोलतोय.
दोघं जण भाऊ बहिणीच नाही का बाहेर?
हा ना.
आज ब्लॅक कपडा घालून आलाय पूर्ण तो.
भेटलं ना.
बघ ना.
आज निषेध आहे.
कल्प ठेवलं.
का?
आज काला दिवस आहे.
काला दिवस आहे.
निषेध केला त्यांनी.
घेतलं ना पण.
तर चला पायल पाटील.
हा चला येतो आम्ही. किती तारखेला? 3 तारखेला.
नक्की येणार का?
हा येतो.
तुम्ही पण या.
तुम्ही पण या.
टाकू नको.
तुम्ही पण या.
हे पैसे नको टाकू.
या या.
तुम्ही पण या.
नाही नाही ना तर बाबा देवाची सगळी अंडी भांडी फुटतील.
हंडी भांडी फुटतील. वाघ सध्या शांत झालं.
कोलब्या का
आ!
हा, वाघ सध्या शांत झालं.
का का हा ओके ओके.
Okay okay.
चला.
तू समजा.
ए लगे रहो लगे रहो लगे रहो.
तूच तर नाही ना गं?
का
तूच तर नाही ना?
बाबा मी असं कान टोचल्या ना आता.
वाघाच्या नाका तुटली.
चांगलं कान टोचल्या बस.
जाऊ दे, कोणी किती पण काय पण बोलू दे, आपल्याला माहितीये आपण कशी आहो ना.
येस बस.
हा मग बस, बाकी काय कोणता लक्ष नाही देवाचा. मी हा कोणाकडे लक्ष द्यायचा, कोण बोलत असेल.
आता कशी बोललीस? हा, आता विचार करायचा नाही. थांब आपण काकाला कसं वाटलं तुम्हाला?
एकदम छान वाटलं.
बरोबर वाटला ना? मा बरेच दिवस नव्हतो मी आलो, मग आठवण करी होते का नाही माझी?
नाही नाही.
किती वेळा आठवण काढली सॅमी तुझी. सॅमी तुम्हीच सगळ्यांना मोठी केलीस. आमच्या पायलला पण. आम्ही तर सगळ्यांना सांगतोय, मी तर बिंदास सांगतोय.
मी पण सांगतो का मला सॅमीनीच पुढे आणली. पहिला गाणं आमच्या सॅमीच्या सोबत.
कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन. कोणीतरी म्हणजे माझं नाव घेतलं.
अरे नाही, पण खरी गोष्ट ही आहे का मला म्हणजे पहिला गाणं सॅमी सोबतच केलेला टिकटॉकला आणि तेव्हापासूनच माझी सुरुवात झाली.
बस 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 बस.
फायनली.
आज कोणतरी माझी तारीफ केली.
ए हिने माझी पॉडकास्टची वाट लावली. या मुलीने माझ्या पॉडकास्टची वाट लावली. या मुलीने माझ्या पॉडकास्टची वाट लावली, रिव्हील केला तुझ्याबद्दल सांगतो.
हा का नाही नाही बाई, ते देल देल भारी देल, नको टेन्शन.
हाय ते हाय, मी
मग
अरे पण रिव्हील केला ना.
सगळीकडे सांगतो.
असं पण ते नंतर पण त्याच शब्दावर ठाम राहील काय?
नाही हो मा बाई राहू दे जे.
ठाम आहे तेच त्याच्यावर.
अजून अजून करू आपण गाणी.
सॅमी बद्दल कोणी काही बोलू दे, सॅमी सारखा पोरगा तो कसा आहे ते आम्हाला माहितीये.
ठाट.
कोणी त्याच्याबद्दल काही सांगू दे, आम्हाला काही फरक पडत नाही.
बस बस, thank you so much. Late करू पण थेट करू. फक्त आमच्या देवा पाटीलचा लग्न होऊ दे.
लगेच
पण तुझ्यासाठी काहीतरी नवीनच आणू.
चालेल.
ओके तर जाऊ आता आम्ही.
बाय.
जाऊ जाऊ.
जा जा नाही अरे पहिले आम्ही 2, 2.5, 3ला काहीतरी आलोय वाटतं. जिमला गेले भाई.
जिमला.
ए काही नाही, जे तुम्ही असं बघलात ना तिला धावताना.
कोण जिम झुंबाला बी जातेस ना?
मला माहिती होतं सॅमी इथंच बसलाय.
हा, मागे लपवले.
हा, ती रंगीबिरंगी द्यायचीच ना. हा, मी लगेच ओळखले सॅमीची आहे म्हणे.
रंगबिरंगी होती झाली ती आता.
हा, आणि तेवढं गाडीवर नाव दिसलं मला सॅमी कालन.
आमच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला, तू ब्लॉग बघ उद्या समजेल तुला.
माहिती उद्या हा बघते.
हो, उद्या ब्लॉग बघ.
ग तरी पण आली बिचारी.
मा असून दे ना.
कारण की आज आम्हाला सर्व आमंत्रण उरकून घ्यायचं, अजून 2-3 ठिकाणी जायचं.
तर चला आता आम्ही निघतो. पायल ये नक्की लग्नाला. हा
लग्नाला या का चालेल तर पाहायला लग्नाला येणार तर तुम्ही पण या.
हळदीला हळदीला येणार.
लग्नाला येणार तिला जमणार ना हल्दीला यायला.
हल्दीला येईन, लग्नाला जमणार नाही.
हा
बघू घ्या.
बघू कधीतरी जाऊ, जमेल तसं येऊ.
हा बघू बघू. हा, लग्नाला येईल, हल्दीला नाही.
अरे तुम्ही अरे वेडी, अरे वेडी.
नंतर भेटते.
खरंय.
येईन येईन, सून धुण्यापासून येईल.
समजला ना आता?
चला श्रुतीला देऊ आता आपण पत्रिक. कुठे गेली आपली पत्रिक? ही बघा या लग्नाला.
ही पत्रिक दिले.
आणि ही श्रुतीची छोटी बहीण.
ही डिझाईन आहे श्रुती, हिच्याचकडे सर्व काय गोष्टी भेटतात.
ये हो र ए पण आमचा फ्री मध्ये होल वाटत.
हा तुम्हाला होय, रामनवमीला मला पाहिजे, लक्षात ठेव.
नक्की होल काय?
देतेस कधीपासून देतस कपडा
ए तुम्ही काय एकदा आमचा फ्री मध्ये काम होईल का? फ्री नाही कपडे नाही होईल का?
होईल ना.
चालेल चला, फ्री मध्ये पण काम झालं. आता पत्रिक देऊ आणि निघू.
आणि सर्टिफाईड आहे काही लक्षात ठेवायला.
राज दमल्या होता, आवरा दमल्या, आवरा दमल्या का जाम दमल्या. आणि आता मस्त इथं आराम करता मी.
तुला माहित आहे का सॅमी? होय,
हा
तिकडे भाविकासाठी घर आहे.
हो र बाबा, भाविका काय लेकून ते एक वाटत लाडाची वाटत.
भाविकाला
बघ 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 जागा बघ.
भाविकासाठी इथं आहे. परफेक्ट. भाविका आता कमी पण झाली आहे ना.
सांगतो ते ध्रुवील बँड वाजवत तिथं.
पकड. हाय गाईस, आजपासून माझं नवीन घर आहे.
पडदा तर उठा सेट
पडदा नाही उठाएगा ना, पडदा नाही,
1 2 3.
3.
नाही
पडदा नाही
तिकडे
रिव्हील कर.
उठाएगा.
बघ, तिकडे बघ आता.
रील में तो कुछ अलग ही करेगा. ऍडव्हर्टाइज करता. इकडे आमचं घर आहे.
हा. हा, ही मी आहे, ही माझं घर आहे.
चला आता घराची ओपनिंग करता मी.
ओपनिंग आहे आता, थांब रिव्हील दाखव.
हा चला ओपनिंग. 1 2 3 मोरया.
1 टे गणपती बाप्पा मोरया.
हे कॉंग्रॅच्युलेशन, सेलिब्रेशन.
पेश. हे बघ असं नाही, एक मिनिट जा ना, लांब जा ना, थोडा लांब जा, थांब जा ना. तर गाईस फायनली घेतली ना आपण बस.
लवकरच लवकर.
लवकर चला.
फायनली कोमल चव्हाणच्या आम्ही स्टुडिओ मध्ये पोहोचलेलो आहे. गाईज बघा ही ती हेरली नी केसा बिसा कशी भूतासारखी बघा.
नालायक.
जे जाऊन दे चल.
तुम्ही शूज काढायची काय प्रथा बिथा तुमच्यामध्ये?
काही नाही नाही.
चपला बिपला असेल.
हा जो घर आहे हा गाळा आहे, या गाळ्यामध्ये आलोय आम्ही.
ते आमचं काम आहे ते. सो दोघं पण.
ये मोबाईल मी इकडे बसतो, ते जाऊ दे.
काय आमचे तुम्ही शूज घालून एकतर आमचं
ए, खायला काय आणले त्या सांगा आधी.
आम्हाला
काय?
खायला काय आणले?
काय पाहिजे तुम्हाला? ऑर्डर करते
ए फालतूगिरी आहे.
ते नाही, ऑर्डर नाही, आम्ही का बोललो, अरे बाबा थोडीशी तुला वाटायला पाहिजे रे, थोडीशी काय वाटायला पाहिजे?
काय बोललाय? बस तरी बाबा.
गाईस तुम्ही कमेंट करून सांगा, हिला थोडीशी वाटायला पाहिजे.
भाऊ
आज actually dance class, makeup artist, reels वरून पैसे कमवते ते अलग, यूट्यूबला कमवते अलग, ब्लॉग टाकते ते अलग, सॉंग शूटला जाते तेव्हा त्यांच्याकडे 30-30 40-40 हजार घेते ते अलग.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
अरे बाबा काय आहे का नाही?
ये बाकी नाही.
हे साधं चॉकलेट तर आणायला पाहिजे. चॉकलेट नाही, वडापाव तर. अरे वडापाव साधे.
यांनी मला आत्ता सांगतात कॉल करून रात्रीचे 10:30 वाजता की बरं आम्ही येतोय. तर यांना 10:30 वाजता आमचं जेवून बिवून जिरून झोपले आमची लोक.
ऑनलाईन काही येऊ शकते ऑनलाईन.
आवाज नाही, आवाज नाही, पण आवाज नाही, आवाज नाही, आवाज नाही, आवाज नाही.
बघितली? हा, यांना आता
बघितली नाहीये, बघलं रे याला मी पोरे आहो.
यांना यांना
मी बघितलेली नाही, मी अशी नाही रिस्क. आज तुझी मी वाट लाव. चला देऊया आपण कोमल चव्हाणला पत्रिक.
पण उठला पाहिजे.
हा माझा आहे, सरप्राईज आहे सर्वांना.
सरप्राईज येते, सरप्राईज. आणि खूप लोक विचारतात म्हणून
चला देऊया आपण पत्रिक तिला.
I am so excited, मी येणार आहे लग्नाला.
आणि इथेशी नाव आहे कोमल चव्हाण. आणि पत्रिक खोल,
घाबरत ना. मी बोलली इथे नाव आहे कोमल चव्हाण.
पत्रिक खोल, बघ पत्रिक बघ.
Wow
Wow, just looking
wow wow, हे बाबा बाबा,
Komal Chavan.
एवढं एवढं ग्रँड, आम्हाला ग्रँड एंट्री वाटत.
हा बरोबर आहे. मग
तुमच्यासाठी ही रेवसराय मागवले.
हा ना, बाउन्सर ठेवू का? तर चला सर्वांनी या देवा पाटीलच्या लग्नाला मी सुद्धा येणार आहे.
मग
पायल पाटील, कोमल चव्हाण, ऋतिका शेलार, Shruti patil आणि भाविका भोई, अंकित राव, स्वप्नील शेळके, भक्ती पाटील, पंकज ठाकूर गेल्यात फिरायला, तर ते नाही येऊ शकत.
भाविका भोये, अंकिता राऊत, स्वप्नील शेळके, अजून बरीचशी नावं आहेत.
त्यांची पत्रिका आमच्याकडे आहे. काय बोलणार. तर चला आता आम्ही जातो, भूक लागली.
ही काय दिला नाही आम्हाला.
आई शपथ, आले
आणि आवरं पैसे
40.
10, 10:30ला जेवून शिरला आमचा.
कमवतो, आवरं पैसे कमवतो, बोल पण नाही. 2 मिनिटं बसा, तुम्हाला पाणी तरी आणता, थंड पाणी बी नाही धरला.
नालायक.
जाऊ दे, आम्ही हॅपी का दाखवता, आम्ही हॅपी का दाखवता?
मी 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 ऑर्डर करू का स्विगी?
सकाळी आम्ही एवढं सॅड होतो माहिती आहे का,
सॅड होतो आम्ही, आज मरणातून आम्ही वाचलोय.
खरंच बरं झालं, बरं.
तरी आमच्या चेहऱ्यावर ते जो ब्लॉग इथपर्यंत बघला असेल ना, बोलला तू चेहरा का माणसा सकाळी ऍक्सिडेंट करून पोलीस स्टेशन जाऊन आलो, म्हणजे कंप्लेंट करून आलो.
नाही नाही, चांगली गोष्ट आहे.
तसेच पत्रिका बी वाटून आलो.
पण की उद्या गाडी आपल्याला टाकायची आहे, काय गॅरेजला जाणार आहे ना.
उद्या गाडी गॅरेजला जाईल. जो गाडीला जो बेंड आहे तो तसाच ठेवणार आहे, कारण की देवा पाटीलचा लग्न आला. अक्षरशः मला सुद्धा गाडी लागणार.
वाव, झाली गुड. 11 11.
11 11 गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती. चला.
फोन पण आला.